हॅलो दोस्तो, good morning, welcome to new vlog. तर आज गणपती बसवायचे आहे.
तर मंडळी, नवीन गणपती आणलेला आहे आज. या छकुली घेऊन बसलेली आहे आता. केवढं आणला गणपती सांग.
मला नाही माहिती केव्हा. आम्ही मोठा गणपती आणला आता.
दाखव, प्लास्टिक कागद काढ वरला खालून तर.
अरे.
काढ. या पा, नीट धर, नीट धर.
आम्ही मोठा गणपती आणला. पा पा केवढा आहे.
तर मित्रांनो, गणपतीची पूजा करून गणपती आता घरात न्यायचा. तर मग आता गणपतीची पूजा करायचं काम चालू आहे आता आणि गणपती घरात घेतोय आता. गणपती बाप्पा
मोरया. थोडं मागं सारखं फळ ठेवायला जागा नाही.
मम्मी चुप बसा.
तर मित्रांनो, आता गणपती बसवलेला आहे आपण आता. तो काय आणलं?
दुर्व.
कसं आहे ते दुर्वा या अशा राहते. तो काय आणलं ते?
दुर्वा नाही, दुर्वा.
बाय फेकते ह्या दुर्वा, ह्या बाय, याला म्हणते दुर्वा. चला. तर मित्रांनो, हे बघा, असा गणपती आणला आणि आता ठेव तिथं. तर आता दुर्वा आणल्या आणि दुर्वा ठेवली छकुलीने आता. तर मित्रांनो, तर गणपती आणल्यामुळे छकुली जरा जास्तच खुश झाली आज. एकदम अशी खुश झाली की त्याचं नाव ते. हा छकुली, हा ना, लाईट आणायला पाहिजे होतं तिथं, म्हणजे भारी दिसलं असतं माहिती का.
पण लावायचं कसं वायर?
वायर काय तू पाहिला आपल्या
ओय
वायर हा हाय बल्ब, पण वायरची सोय.
बल्ब होता ना,
पहा आमचा गणपती आता कसा दिसतो. म्हणजे बघा आमच्या बाबांनी किती छान गणपती आणला. आम्ही पहा किती भारी डेकोरेशन केलं, मी केलं ते मी एकटीना. मग आता लाईक करत आमच्या व्हिडिओला. आमच्या बाप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांड्यावर बसलाय गणपती, डुकू डुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पाने गणपती आणला.
कोपऱ्यात ठेव ना. बैल ठेव इकडून,
इकडून
एक तिकडून ठेव, एक इकडून ठेव असं. हा अजून 5 बैल आहे ना आपले, मान ना ठेव तिकडं.
हा
तर मित्रांनो अजून सजावटा चालू आहे. तर आता सजावट करू राहिली आहे छकुली पण, मी पण. तर आत्तापर्यंत अर्धी सजावट झालेली आहे आता. हा एक इकडून ठेवूया, हे पुढे ठेवा साईड. तर पोळ्याचे बैल ठेवू राहील छकुली आता सरळ. बरं चल ठीक आहे चल. नाही पुढे ठेवला असता एखादा तर भारी दिसला असता अजून. एक मागून हा एक पुढून ठेव, कोप हेच ठेव ना साईड. हा ठेव. तो पण खालतीला पण ठेव वरती असाच एक तिकडून खालतून असा. झाली सजावट पूर्ण आता. अजून कळस राहिला बसवायचा,
कळस
काय राहिला अजून?
कळस.
तर मित्रांनो अशी माहिती आहे की पहिला गणपती बसवला होता तो लोकमान्य टिळक, बाल गंगाधर लोकमान्य टिळक यांनी गणपती बसवला होता. आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे, गणपती कधी बसतो ह्या टायमाला. तर त्यांनी हा पहिला गणपती बसवला होता. तर तो का बसवला माहिती का? तर सगळे पब्लिक एकत्र यावे, तर ह्या दृष्टिकोनातून गणपती बसवला होता लोकमान्य टिळकांनी. तर मग त्याच्यानंतर हा कोणी बसवायला लागला, एक एक जण जो तो जास्त पद्धतीने बसायला लागला. आता 5 पाना टाक छकुली त्याच्यात.
ठेव नारळ वरून आता बरोबर. ना आता घट उचलायचा नाही, घट सरळ ठेव. एकदा घट बसवाला घट उठवायचा नसतो. हा थांब थांब, चुकला ते. तर मित्रांनो फायनल सजावट झालेली आहे पूर्ण आता गणपतीची. तर चला आता गणपतीची आरती करून घेऊया आपण. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जलते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय
जय मंगल मूर्ती असी राजमूर्ती,
दर्शन मात्रे मान सौम्य मात्रे मान कामना पूर्ती. जय देव
जय रत्न
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंजुनते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव
जय देव मंगलमूर्ती
हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान सौम्य मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पळेभर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे वंदना. जय देव जय देव हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान सौम्य मात्रे मान कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती
जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
हो श्री राजमूर्ती,
दर्शन मात्रे मान सौम्य मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालून लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवे आलिंगन मने वाळी नमे नमः.
आनंद पूजे, तमेव
माता पिता तमेव,
तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव सर्वं मम देव. गायन माता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तो कपचा बहुत काय ठेवला?
भेटू मग पुढल्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.
नाही.